न्हावा शिवडी सागरी सेतूवर उरणकरांना टोल माफी मिळावी, कामगार नेते महेंद्र घरत यांची मागणी. न्हावा शिवडी हा जवळजवळ बावीस किलोमीटरचा एम एम आर डी एचा महत्त्वाकांक्षी सागरी महामार्ग प्रकल्प पूर्णत्वास येत आहे. या प्रकल्पासाठी उरण तालुक्यातील स्थानिकांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या असून हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी स्थानिकांचा मोलाचा हातभार लागला आहे. या सागरी सेतूमुळे नवी मुंबई व उरणवासियांना मुंबईला वीस मिनिटात पोहोचता येणार असून जवळजवळ चाळीस मिनिटांचा वेळ वाचणार आहे. एम एम आर डी A व सिडकोचे सर्व प्रकल्प स्थानिकांच्या जमिनीवर उभारले गेले आहेत. या सागरी सेतूवर टोल नाका असणार आहे. तरी या टोल नाक्यावर न्हावा, न्हावाखाडी, गव्हाण, शिवाजीनगर, गव्हाणकोपर, मोरावे, वहाळ, बामणडोंगरी, जासई, शेलघर, जावळे, चिर्ले, गावठाणसहित संपूर्ण उरण तालुक्यातील स्थानिकांना टोलमाफी देण्यात यावी अशी मागणी कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व एम एम आर डी एचे कडे केली आहे. स्थानिकांना टोलमाफी मिळाली तर सागरी सेतूवरून प्रवास करताना ग्रामस्थांना दिलासा मिळेल अशी भावना महेंद्र घरत यांनी व्यक्त केली. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, पनवेल.